नमस्कार मित्रांनो, TRC मराठीमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. तर मित्रांनो, झी मराठी वाहिनीवरील एक अभिनेता आता कलर्स मराठीच्या एका नव्या मालिकेत दिसणार आहे. मित्रांनो, झी मराठी वाहिनीवरील तुला शिकवीन चांगलाच धडा या मालिकेमध्ये अधिपतीच्या वडिलांची भूमिका साकारणारे चारुहास म्हणजेच प्रसिद्ध मराठी अभिनेते स्वप्नील राजशेखर यांची आता कलर्स मराठी वाहिनीवरील एका मालिकेमध्ये एंट्री झाली आहे. अभिनेते स्वप्नील राजशेखर हे आता कलर्स मराठी वाहिनीवरील आई तुळजाभवानी या मालिकेमध्ये झळकणार आहेत. अभिनेते स्वप्नील राजशेखर यांची तुला शिकवीन चांगलाच धडा या मालिकेमध्ये खूपच चांगली भूमिका दाखवण्यात आली आहे. त्यांच्या भूमिकेला प्रेक्षकांचं प्रेम देखील मिळत आहे. मात्र आता ते कलर्स मराठी वाहिनीच्या आई तुळजाभवानी या मालिकेमध्ये महिषासुराची भूमिका साकारणार आहेत. त्यांच्या नव्या भूमिकेचा फोटोही समोर आला आहे. त्यामुळे आता अभिनेते स्वप्नील राजशेखर हे आपल्याला तुला शिकवीन चांगलाच धडा या मालिकेसोबतच कलर्स मराठीची आई तुळजाभवानी या मालिकेतही दिसणार आहे. तर तुम्ही तुला शिकवीन चांगलाच धडा ही मालिका पाहता का आणि यातील चारुहास ही भूमिका तुम्हाला आवडते का हे खाली कमेंट करून नक्की सांगा.